हाय फ्रेंड्स, मी सुजाता. Majhi Chulमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. काल बाजारात गेले आणि फणसाचे गरे मिळाले, त्यापासून आज आपण बनवणार आहोत फणसाचं सांदण. खरं तर फणसाचं सांदण ना हे बरक्या फणसाचं खूप छान बनतं, पण मला नाही मिळाले इकडे. गावाला असायचो तेव्हा खूप मजा यायची, पण आता हे काही मिळत नाही मला इथे मुंबईत, पटकन मिळत नाही म्हणेन मी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे फणस फणसाचे गरे मी आधी ह्या आठल्या काढून घेते. एक वाटी ओलं खोबरं आहे, एक वाटी इडलीचा रवा आहे. खरं तर इथे तांदळाचा रवा घेतला तरी चालतो. तांदळाचा रवा असा बनवायचा, तांदूळ स्वच्छ धुवायचे, ते फॅन खाली सुकवायचे मस्त आणि ते मिक्सरमध्येच दळून घ्यायचे. पण मी इथे इडलीचा रवा घेतला आहे. एक वाटी गूळ आहे, चवीपुरतं मीठ आहे, बेकिंग सोडा आहे आणि हळद आहे. चला तर पाहूया फणसाचं सांदण. इथे मी या फणसाच्या आठल्या काढून घेतल्या आहेत आणि मी ह्याचा गर मिक्सरमध्ये करून घेते. तसंच मी हा जो रवा आहे इडलीचा रवा, तो मी तुपावर थोडा वेळ भाजून घेते. इथे हा फणसाचा गर करून झालेला आहे आणि मी इथे गॅसची फ्लेम ऑन केली आहे आणि त्याच्यावर मी दोन चमचे तूप घालून रवा भाजून घेणार आहे. हा छान खमंग भाजायचा आहे, म्हणजे लाल खूप करायचा नाहीये, पण त्याचा सुगंध सुटेपर्यंत छान भाजून घ्या. भाजल्यानंतर ना इकडे मी ही एक चाळणी घेतली आहे. चाळणीवर मी हा मलचा कपडा टाकलाय. हा रवा भाजून झाल्यानंतर मी तो चाळणीवर काढणार आहे, भिजेल इतकं पाणी मारणार आहे आणि थोडा वेळ मी हे साधारण अर्धा तास घट्ट बांधून ठेवणार आहे. हा रवा आता मी या मलच्या कापडावर काढून घेते. असं छान पसरवा त्याला थोडा वेळ एक, आणि त्याच्यावर ना पाण्याचा हपका मारा. रवा सगळा भिजला पाहिजे मात्र. हा असा मी हा रवा भिजवलाय आणि मी तो आता असा छान घट्ट बांधणार आहे आणि त्यावर हे जड ठेवून देणार आहे आणि साधारण एक अर्धा तास मी हे भिजवलेला रवा ठेवून देणार आहे. हा पहा आपला रवा छान सुकला आहे पाणी घालून. आता मी तो ह्या भांड्यामध्ये काढून घेते. सगळं पाणी त्याच्यातलं निथळलेलं आहे. रवा असा छान भाजून घेतला ना की आपलं सांदण खूप छान हलकं होतं.
आता काही नाही, ह्याच्यामध्ये आता सगळ्या गोष्टी आपण मिक्स करूया. हे फणसाचे गरे मी बारीक करून घेतले होते, ते म्हणजे प्रमाण सांगितलेलं आहे एक वाट्याला सगळं एक वाटी तुम्ही असं प्रमाण घ्या. एक वाटी खोबरं, एक वाटी किसलेला गूळ, थोडीशी हळद, मीठ घाला तुम्ही. आणि हे छान आपण एकजीव करून घेणार आहोत. हे छान मिक्स करून झालेलं आहे आणि मी हे साधारण आता एक ते दीड तास त्याला झाकून ठेवणार आहे. एक तास झाला आहे आणि हे बघा कसं छान मिक्स झालंय, गूळ वगैरे पण छान विरघळलाय. आता आपल्याला हे इडलीच्या बॅटरसारखं करायचं आहे, कारण ते इडल्याच्या फॉर्ममध्ये आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूप घट्ट वाटत असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करा. आता मी यामध्ये थोडा बेकिंग सोडा घालते, त्यामुळे सांदण खूप हलकं होईल आणि फुगून येईल. मी हे इडली पात्र घेतलंय, त्याला मी थोडंसं तूप लावून घेते. एका साईडला मी पाणी उकळत ठेवलंय आणि मी हे इडल्याच्या सारखं, ह्या बघा, ह्या मी इडल्या तयार करून घेतल्या आहेत. आता मी हे इडलीच्या भांड्यामध्ये वीस मिनिटं वाफवून घेणार आहे, शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम थोडी मध्यम ठेवा. वीस मिनिटं झाली आहेत. आता मी इडलीचा कुकर बंद करते. तर मी उघडते. वाव, हे आपले फणसाचे सांदण तयार आहेत. कशाबरोबर खायचे थांबा दाखवते. दूध, सांदण बरोबर चटपटीत लोणचं आणि वरती साजूक तुपाची धार. वाह, काय सुंदर मेनू आहे. तुम्ही पण करून बघा. आवडल्यास मला नक्की कळवा आणि माझं channel subscribe, follow, like, share करायला विसरू नका.